नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान तोंडात भवानी पोटात बैमानी, बाप एक नंबरी तो बेटा 10 नंबरी या शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटासह ठाकरे पिता पुत्रांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. दरम्यान महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ एका जाहीर सभेला संबोधित करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. वाघाची कातडी घालून वाघ होता येत नाही. जनतेला असली व नकली वाघ बरोबर कळतो. 2019मध्ये त्यांनी युतीशी बेईमानी केली. बाळासाहेबांच्या तत्वांशी आणि युतीला बहुमत देणाऱ्या जनतेशी, मतदारांशी बेईमानी केली. खरे गद्दार ते असून आम्ही बाळासाहेब यांच्या विचारांचे वारसदार आहोत. पंतप्रधान मोदींची 10 वर्षे म्हणजे भारताचा सुवर्णकाळ आहे. या 10 वर्षाची काँग्रेसच्या 60 वर्षाच्या राजवटीशी तुलना केली तर ती हिमालय विरुद्ध छोटी टेकडी अशी ठरेल, असा खोचक टोला देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला आहे. दरम्यान मी शेतकरी पुत्र आहे, त्यामुळे माझा अपमान हा तमाम शेतकऱ्यांचा अपमान आहे. मी ज्या समाजाचा आहे त्या समाजाचा घोर अपमान आहे, असे सांगत मी डॉक्टर नसताना अनेक ऑपरेशन केली. त्यांचा मानेचा पट्टा गेला, मात्र पाठीचा कणा वाकडाच राहिला. काल परवा ठाकरे मला अपशब्द म्हणाले. मी मुख्यमंत्री झालो, कामे करतो म्हणून त्यांचा जळफळाट झाला. त्यांना ते असह्य होते, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. दरम्यान यंदाची निवडणूक देशासाठी निर्णायक असल्याचे सांगून देशाचा विकास पुढील दिशा ठरवणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध इंडियाचे 26 पक्ष अशी लढत आहे. विरोधकांकडे काहीच मुद्दे नसल्याने ते काहीही बरळत आहेत. मोदींनी 400 पार केले तर म्हणे संविधान बदलणार. मात्र तसे काही नसून चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदलणार नाही, ही मोदींची गॅरंटी असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे.